एकनाथ शिंदेंनी तुम्हाला विसर्जित करून तुमच्या सगळ्यांची वाट लावली आहे, असा टोला जालन्याचे शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांनी संजय राऊतांना लगावला आहे. एकनाथ शिंदे दिल्ली भेटीत पक्ष विसर्जित करण्यासाठी गेले असल्याचे संजय राऊत यांनी म्हटले होते. त्यावर प्रतिक्रिया देताना संजय राऊतांना एकनाथ शिंदे कळलेच नाहीत, कारण एकनाथ शिंदेमुळे संजय राऊत खासदार आहेत, त्यामुळे वायफळ बडबड बंद करावी. एकनाथ शिंदे यांनी तुम्हा सगळ्यांना विसर्जित करून तुमची सगळ्यांची वाट लावली, असे खोतकर यांनी संजय राऊत यांना म्हटले आहे.
मुळामध्ये संजय राऊतला एकनाथ शिंदे कळलेलेच नाहीत. संजय राऊतला कोणी विसर्जित केलं? एकनाथ शिंदेने तुम्हाला विसर्जित केलेलं आहे, तुमची सर्वांची वाट लावलेली आहे. मग त्यामुळे असं बोलणार नाही तर काय बोलतील ते? त्यामुळे मला असं वाटतं की संजय राऊतने आता वायफळ बडबड बंद करावी आणि नीटपणे नीट गुमानपणे जे आहे ते भोगावं, नसता हे वेग वेगळ्या याला त्यांना तोंड द्यावं लागणार आहे. शेवटी एकनाथ शिंदेमुळेच ते आज खासदार आहेत हे लक्षात ठेवावं. एवढे जर आमचे उपकारची परतफेड अशी नसती काही बोलावं. संजय राऊतनी जे खासदार आज आहेत ते फक्त एकनाथ शिंदे साहेबांमुळे आहेत.
मराठवाड्याची जीवनवाहिनी समजले जाणारे जायकवाडी धरण जुलै महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात पंच्याहत्तर टक्के भरले असून त्यामुळे संपूर्ण मराठवाड्यातील शेतकरी, उद्योजक, नागरिक आणि प्रशासनामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. गेल्या काही दिवसापासून पडत असलेल्या संततधार पावसामुळे गोदावरी खोऱ्यातील उपनद्या व नाले दुथडी भरून वाहू लागले आहेत. त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर जायकवाडी धरणात पाणी देखील होत आहे. परिणामी धरणाची पाणी पातळी झपाट्याने वाढून सध्या पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत पोहोचली आहे. ही परिस्थिती खूपच सकारात्मक मानली जाते. विशेषतः पाणी टंचाईने त्रस्त झालेल्या मराठवाड्यासाठी पंच्याहत्तर टक्के भरल्याने मोठा दिलासा मिळणार आहे.
आज दिनांक तेरा रोजी जायकवाडी धरण हे जवळजवळ पंच्याहत्तर टक्के भरलेलं आहे आणि जायकवाडीतून वरून धरणातून पाण्याची आवक सद्यस्थितीला पाऊस कमी झाल्यामुळे मंदावलेली आहे. जायकवाडी धरणाची आवक सध्या दहा हजार क्युसेकने पाणी जायकवाडी धरणात येत आहे आणि पावसाचा जर वेग वाढत राहिला तर याप्रमाणे जर पाणी चालू राहिला तर आपलं धरण लवकरच शंभर टक्के भरण. आपलं धरणाचा उपयोग हा सिंचनासाठी होतो. सिंचनासाठी, शेतीसाठी, औद्योगिक वसाहत संभाजीनगर असन, जालना, परभणी, बीड या जिल्ह्याला आपल्या जायकवाडी धरणाचा फायदा होत असतो.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत हे अमरावती दौऱ्यावर आले असताना अमरावती जिल्ह्यातील निवडणुकीसंदर्भात महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती या संदर्भात आज शासकीय विश्रामगृह अमरावती येथे आढावा बैठक झाली. या बैठकीस अमरावती जिल्ह्यातील तालुका प्रमुख यासह जिल्ह्यातील शिवसैनिक उपस्थित होते, अशी प्रतिक्रिया दर्यापूरचे आमदार गजानन लवटे यांनी दिली.
यांच्या आदेशाने आणि आमचे संपर्क नेते अरविंदजी सावंत आमचे नेते यांच्या मार्गदर्शनात जे आज बैठक होती, त्या बैठकीला आम्ही सगळे जिल्ह्यातील लोक उपस्थित आहोत आणि जिल्ह्यातील तालुका प्रमुख, शहर प्रमुख, शाखा प्रमुख, बूथ प्रमुख, गणप्रमुख आणि पंचायत समिती आणि जिल्हा परिषद संदर्भात आमची गोपनीय बैठक, त्या बैठकीला सगळे लोक उपस्थित आहे. पण त्या संदर्भात आम्ही इथे आलो होतो. पण आता पुढील निवडणुका जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका या संदर्भात आम्हाला आमचे नेते जे मार्गदर्शन देत आहेत ते मार्गदर्शनाच्या खाली आम्ही त्यांचं त्या संदर्भात मिटिंग होती.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांना युनेस्कोच्या यादीत जागतिक वारसाचा दर्जा मिळाला. ही एक ऐतिहासिक आणि अत्यंत अभिमानाची बाब महाराष्ट्रासाठी आणि संपूर्ण भारतासाठी आहे. यामुळे देशातील पर्यटनाला आणखीनच चालना मिळणार आहे. विदेशातील नागरिक येऊन यावर सर्च करतील, याचा इतिहास जाणून घेतील. यामुळे या घटनेने सर्व स्तरातून स्वागत करण्यात येत आहे. भारतीय जनता पक्षाच्या वतीने क्रांती चौकामध्ये फटाके फोडून पेढे वाटून जल्लोष करण्यात आला.
आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे बारा किल्ले सर केले होते त्या बारा किल्ल्यांना आज युनेस्कोने एक जागतिक पातळीवर त्याची एक वेगळी पर्यटन स्थळ म्हणून मान्यता दिलेली आहे. आणि देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब असतील, आमच्या राज्याचे मुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील किंवा सांस्कृतिक मंत्री आमचे सहकारी आशिषजी शेलार असतील, यांच्या माध्यमातून आज ज्या या बारा किल्ल्यांचं युनेस्कोमध्ये नाव आलेलं आहे, मला नक्कीच खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये जागतिक पातळीवरचे पर्यटक ह्या सर्व जे गड किल्ले आम्ही सर केलेले आहेत त्या गड किल्ल्यांना पाहणी करायला येतील आणि आम्ही यापुढे त्या सगळ्या किल्ल्यांचं संरक्षण करण्याकरता आणि शोभीकरण करण्याकरता प्रयत्न करू, एवढंच सांगतो.
वन विभाग व सामाजिक वनीकरण वर्धा यांच्या वतीने एक पेंड माँ के नाम मोहिमेअंतर्गत सेवाग्राम रोडवरील वरुड परिसरातील एक हजार एक वृक्षांची लागवड करण्यात आली. या अभियानाची सुरुवात जिल्हाधिकारी वान्मथी सी यांच्या हस्ते या अभियानाचा वृक्षारोपण करून उद्घाटन करण्यात आले. या अभियानात विविध संस्था, सामाजिक संघटना व विद्यार्थ्यांनी सहभाग घेत हे वृक्षारोपण केले. यावेळी वन विभाग व सामाजिक वनीकरण विभागाचे अधिकारी, कर्मचारी व विविध संस्था, संघटनेचे पदाधिकारी तसेच विद्यार्थी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सहभागातून जेवढे जास्तीत जास्त झाडं आमच्याकडून लावण्यात येईल ते आम्ही लावू. आमचा टार्गेट एक हजार एक वृक्षारोपणाचा होता आज, पण त्यापेक्षा जास्त आपण आज वृक्षारोपणाचा झाडं लावण्याचा आमचा हेतू आहे आणि तो आज साध्य होईल असं मला वाटते. त्याच वृक्षारोपणाच्या कार्यक्रमामध्ये आम्हाला सहकार्य करण्यासाठी यशवंत महाविद्यालय सेलू, यशवंत महाविद्यालय सेवाग्राम, कस्तुरबा महाविद्यालय सेवाग्राम व तसेच आनंद निकेतन सेवाग्राम व समस्त वरुड गावकरी तसेच नर्सिंग कॉलेज मेघे यातले भरपूरसे स्टुडंट, गावातले लोक तसेच कॉलनीमधले भरपूरशा लोकांनी सहकार्य केलेले आहे. आणि त्याच्यात आम्हाला हेच मेसेज द्यायचा आहे की जेवढे जास्तीत जास्त आज रोपांची काळात गरज आहे तेवढेच जास्तीत जास्त आपण झाडं लावूया. त्याच्यामुळे जी वातावरणाची जे समतोलता आहे ते राखण्यात येईल, हेच आमचे हेतू आहे आणि हेच आमचं धैर्य आहे.
त्वचारोग व सौंदर्य उपचारांच्या नावाखाली बोगस डॉक्टरांकडून रुग्णांची सर्रास फसवणूक होत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. कोणतीही वैद्यकीय पदवी नसलेल्या व्यक्ती मोठमोठ्या जाहिराती करत असून स्वतःला त्वचारोग तज्ज्ञ असल्याचे भासवून उपचार देत असून चंद्रपूर जिल्ह्यासह विदर्भात अशा फसवणुकीच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याने त्वचारोग तज्ज्ञ संघटनेने याबाबत चिंता व्यक्त केली आहे. संघटनेने स्पष्ट केले की एम बी बी एस नंतर त्वचारोग विषयात पदव्युत्तर शिक्षण घेतल्याशिवाय कोणीही त्वचारोग तज्ज्ञ म्हणून काम करू शकत नाही. मात्र काही जण कोणतीही वैद्यकीय पात्रता नसताना फसव्या जाहिराती करून उपचार देत आहेत, हे गंभीर आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी तेरा जुलै रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत चंद्रपूर I M A हॉलमध्ये मोफत त्वचारोग तपासणी व सल्ला शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
ये जो शिविर लिया जा रहा है, इसका असल उद्देश्य ये है कि लोगों में अवेयरनेस आना चाहिए. मैं पिछले तीस सालों से यहाँ प्रैक्टिस कर रहा हूँ. पिछले कुछ सालों में ऐसा देखने में आया है कि बहुत सारे ऐसे डॉक्टर्स जो अपने आप को स्वयं घोषित त्वचा रोग या फिर कॉस्मेटोलॉजिस्ट ऐसा डिक्लेयर कर देते, जिनके पास वैलिड डिग्री नहीं है, उनको ये बताना है कि इसके जो क्वालिफाइड डॉक्टर्स हैं, जिनके पास वैलिड डिग्री है, जिन्होंने इतने सालों तक उसके ऊपर अभ्यास किया हुआ है, उसके ऊपर प्रैक्टिस की है, लोग उनके पास अपना इलाज कराएं. क्योंकि ये जो नए लोग जो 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 जिनके पास डिग्री नहीं है, इनके पास जाने के बाद बहुत सारे कॉम्प्लिकेशंस हम लोग देखते हैं, जिसको फिर ठीक करना बहुत मुश्किल हो जाता है. और त्वचा रोगों का इलाज कोई इतना आसान नहीं है जो कोई भी कर सके. इसके लिए वैलिड उतना उतने दिन उसमें प्रैक्टिस करना, उसके बारे में नॉलेज रखना, ये बहुत ज्यादा जरूरी है. जितना लोग समझते हैं उतना आसान नहीं है त्वचा रोगों का ट्रीटमेंट. तो लोगों में बस ये अवेयरनेस कराना है कि भाई आप जब भी जाएं तो पहले डॉक्टर की डिग्री अच्छी तरह से देख लें. यदि वैलिड डिग्री रहे तो तभी उनके पास में अपना इलाज कराने जाए. ऐसे किसी के भी पास जाकर अपना पैसा और समय व्यर्थ ना करें.
केरळ, बिहार व सिक्कीमचे माजी राज्यपाल स्वर्गीय दादासाहेब गवई यांच्या पत्नी निसर्गप्रेमी असलेल्या माजी लेडी गव्हर्नर कमलाताई गवई म्हणजे सर्वांच्या आईसाहेब गवई यांचा त्र्याऐंशीवा वाढदिवस सामाजिक पंधरवडा म्हणून साजरा करण्यात येत आहे. रविवारी त्यांचा वाढदिवस कमलपुष्प निवासस्थानी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळीच काँग्रेस नगर येथील कमलपुष्प निवासस्थानी शेकडोंनी आईसाहेबांना वाढदिवसांच्या शुभेच्छा दिल्या. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेच्या वतीने डॉक्टर शंकरराव चव्हाण प्रेक्षागृहात नूतनीकरण व लोकार्पण सोहळा महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी खासदार अजित गोपछडे, खासदार रवींद्र चव्हाण, आमदार बालाजी कल्याणकर, आमदार आनंद पाटील तिडके व तसेच महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महानगरपालिकेतर्फे सर्व महापौर यांचा सत्कार व सन्मान करण्यात आला.
डी पी प्लॅन तर आवश्यकच आहे ना, प्राधिकरण करा किंवा न करा हा विषय नाही आहे. डी पी प्लॅन हा विषय सर्वस्तर वेगळाच आहे. डेव्हलप नियोजन कुठल्याही गोष्ट करताना त्याचा एक आराखडा करावा लागतो आणि डी पी डेव्हलपमेंट प्लॅन हा नियोजनाचा भागच आहे. त्यामुळे डी पी प्लॅनचा आणि प्राधिकरणाचा संबंध तसा नाही आहे.
धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडल्यानंतर विविध समस्यांसंदर्भात जयकुमार रावल यांनी आढावा जाणून घेतला. यावेळी एकलव्य संघटनेच्या विश्वनाथ सोनवणे यांनी पालकमंत्र्यांसमोरच धुळे जिल्हा पोलीस अधीक्षकांची तक्रार केली असून आपण आपल्या आर्वी गावातील अवैध धंद्यांची तक्रार करण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे गेलो असता त्यांनी आपल्या तब्बल आठ तास बसवून ठेवल्याचा गंभीर आरोप विश्वनाथ सोनवणे यांनी केला आहे.
अ, माझं नाव विश्वनाथ सोनवणे, मी एकलव्य संघटनेचा धुळे जिल्हा अध्यक्ष आहे. मी आज अ, सकाळी बारा वाजता एस पी साहेबांना एक निवेदन दिलं की आर्वी परिसरात जे दोन नंबरच्या अवैध धंदे चालतात, सट्ट्या पिढ्या, मटका क्लब यांच्यावर साहेब कारवाई करा. याच्या संदर्भात मी निवेदन द्यायला गेलो. एस पी साहेबांनी माझं निवेदन स्वीकारून मला सांगितलं की ज्या ठिकाणी अवैध धंदे चालतात आता आमच्या लोकांच्या बरोबर जा आणि ते आम्हाला अड्डे दाखव. म्हणून मला दुपारी ते त्या परिसरात घेऊन गेले आणि त्यांनी कारवाई बी केली, पण त्यांनी कार काय कारवाई केली मला सांगितलं नाही. पण मला माझ्या मनाला सामाजिक कार्यकर्ता म्हणून अशी खंत आहे की मला बारा वाजेपासून तर रात्री ते आठ वाजेपर्यंत एस पी ऑफिसला का बसून ठेवलं? मी गुन्हेगार होतो का? मी मी माझे काही दोन नंबरचे धंदे होते का? माझ्यावर एक प्रकारचा सामाजिक खच्चीकरण करण्याचं काम आज त्या पोलीस डिपार्टमेंटने झालेलं आहे. या संदर्भात आम्ही एकलव्य संघटनेच्या वतीने एस पी साहेबांना जाब विचारणार आहे.
चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांना मिळालेल्या माहितीनुसार शिरपूर चोपडा रस्त्यावर दोन इसम मोटरसायकलवरून कट्टा घेऊन जात असल्याची माहिती मिळाल्याने गलंगी गावाजवळ पोलिसांनी सापळा रचला. सदर दोन इसम मोटरसायकलवरून येत असल्याने त्या मोटरसायकल स्वाराला पोलिसांनी थांबवून त्याची झडती घेतली असता त्यांच्याजवळ गावठी कट्टा, त्यामध्ये एक काडतूस मिळून आले. त्या दोघांविरुद्ध चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
काल अ, शनिवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास अशी इन्फॉर्मेशन चोपडा ग्रामीण पोलिसांना मिळाली होती की शिरपूर रोडवर गलंगीच्या आसपास एक मोटारसायकलवर दोन इसम आहेत आणि त्यांच्याकडं गावठी कट्टा आहे. जी माहिती मिळाली होती त्याप्रमाणे त्यांनी गलंगी चौकीच्या जवळ ट्रॅप लावला आणि मिळालेल्या माहितीप्रमाणे एक संशयित मोटरसायकलवर दोन इसम जाताना त्यांना थांबवलं, त्यांची झडती घेतली. तर झडतीमध्ये एक मागं बसलेला जो इसम होता त्याच्या कमरेला गावठी कट्टा आणि त्यामध्ये एक काडतूस असं मिळून आलं. ताबडतोब ते गावठी कट्टा ताब्यात घेतला, पंचनामा केला. त्याच्यानंतर त्या दोघांना पण आरोपींना आम्ही अटक केलेली आहे. पोलीस स्टेशनला येऊन त्यांच्यावर आर्म्स ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपीची नावं आहेत, एक आहे आरमान तडवी, हा मोहरत तालुका चोपडा या ठिकाणचा राहणारा आहे. दुसरा आहे गोपाळ पाटील, हा बीडगावचा राहणारा आहे. दोन्ही आरोपी ताब्यात आहेत. या आरोपींनी कट्टा कुठून आणला आणि कुठं घेऊन जात होते याच्याबद्दल आता पोलीस कस्टडी घेऊन आम्ही अधिक तपास करत आहोत.
सर, आहे मुद्देमाल किती आहे जप्त केलेला?
त्यांच्याकडली एक स्प्लेंडर मोटारसायकल आहे, ती साधारण पंचवीस हजार रुपयाची आणि एक गावठी कट्टा काडतूससह तो एक पंचवीस हजाराचा, असा पन्नास हजाराचा मुद्देमाल जप्त केलेला आहे.
इंदोर हैदराबाद हा महामार्ग मुक्ताईनगर तालुक्यातून जातो. या महामार्गाच्या कामासाठी शेतकऱ्यांची जमीन जाणार आहे. प्रशासनाने योग्य तो मोबदला न दिल्याने आणि पोलीस बंदोबस्तात रस्त्याचे काम सुरू केल्यामुळे आज शेतकरी आणि मुक्ताईनगरचे विद्यमान आमदार चंद्रकांत पाटील हे जलसमाधी आंदोलन करत आहेत. यावेळी शेकडो शेतकऱ्यांसह आमदार चंद्रकांत पाटील हे जलसमाधीसाठी आक्रमक झाले. त्यामुळे पोलिसांची एकच धावपळ उडाली. यावेळी पोलीस प्रशासनाने वेळीच धावपळ करून हे जलसमाधी आंदोलन रोखले. मात्र या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांच्या तब्येती देखील बिघडल्याचे चित्र पाहावयास मिळाले आहे.
मध्ये आंदोलन करण्याची वेळ त्यासाठी आली, कारण मधल्या काळामध्ये चार महिन्यापासून शेतकरी हा घरदार सोडून ऊन वारा पावसामध्ये इथे ठिय्या करून बसलेला आहे. त्याचं म्हणणं इतकंच आहे की आम्ही जमिनी द्यायला तयार आहे. सातशे त्रेपन्न एला लागून आमच्या जमिनी त्याचा भाव जर तुम्ही दोनशे ऐंशी रुपये स्क्वेअर मीटरमध्ये करत असाल किंवा पंचेचाळीस रुपये स्क्वेअर मीटरमध्ये करत असाल, ते खऱ्या अर्थाने शेतकऱ्यावर अन्याय आहे. अशा पद्धतीचा अन्याय जर सरकारच्या माध्यमातून होत असेल तर खऱ्या अर्थाने आम्ही जाया गेला कोणाकडे पाहिजे? सरकारचं पहिलं धोरण आहे की बळीराजा हा देशाचा केंद्रस्थान आहे. मग बळीराजाच्या दृष्टीने जर असा निर्णय होत असेल तर मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने दुर्दैवी आहे.
विधानसभेचं अधिवेशन चाललं आहे. मी माननीय मुख्यमंत्र्यांना या निमित्ताने विनंती करेल की आपण हस्तक्षेप करावा आणि ह्या लोकांवर जो अन्याय झाला, लोक आज मरासाठी उतारू झाले आहे की आमची कायमची जर पोटाची भाकर जाते तर तुम्ही किमान त्याच्या मोबदल्यामध्ये योग्य पैसे मोबदला मिळाला पाहिजे आणि तो मोबदला मिळत नसेल तर मला असं वाटतं की अतिशय दुर्दैवी आज आंदोलन करावं लागतं आहे. लोक जलसमाधी आंदोलन करताय. इथे पाहिलं तर पाणी पन्नास फूट खोल आहे. अशामध्ये पोलीस प्रशासनाने आमच्याला कुठेतरी वाद होतो आहे. आमचा काही कोणाशी वाद करण्याची इच्छा नाही आहे, पण शेवटी आम्हाला कुठेतरी योग्य मोबदला मिळाला पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही इथे बसलो आहे. काही लोक म्हणताय की काही शेतकऱ्यांना घ्यायला तयार आहे, एक शेतकरी घ्यायला तयार नाही, एक सोडला तर शंभर टक्के शेतकरी इथे आहे. कारण कालच्या दिवशी यांनी केडीच्या उभ्या बागा कापून टाकल्या. पावसाळ्यात कोणत्या रस्त्याचं काम चालू असतं मला समजून सांगा. आपण पावसाळ्यामध्ये काम करण्याचं प्रमाण आणलं आणि केळीच्या उभा बागा ज्या यांना आलेले घडं आहे ते कापून टाकले. त्याचे व्हिडिओ तुम्ही बघितला आहे का? त्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. मग असं करणारं कोण असेल? हे प्रशासन करताय की सरकार करताय? जो करत असेल त्याचा खऱ्या अर्थाने निषेध नोंदवला पाहिजे. ते कोण असेल, सरकार असेल, प्रशासन, मला माहीत नाही.